बातमी आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे बंदोबस्तामध्ये गुन्हे शाखेचे वेगवेगळे 4 पथक तयार करण्यात आले होते. पालखी सोहळ्यात फिरणाऱ्या 75 संशयित गुन्हेगारांवर CRPC कलम 109 प्रमाणे कारवाई करण्यात आली होती. दरोडा जबरी करणारे गुन्हेगार यांना रंगेहात पकडून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यापैकी 7 गुन्हे उघडकीस केले आहेत. चोरीला गेलेल्या मुद्देमालाची किंमत 2,60,096 रुपये इतकी असून यात सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. वारीमध्ये परत जबरी चोऱ्या करण्यास आळा घालण्यात पोलिसांना काहीसे यश आल्याचे दिसून येत आहे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी अधिकची माहिती काय दिली आहे, याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी निघत असतात. मागील 2 वर्षामध्ये कोविडमध्ये पालखी निघाल्या नव्हत्या किंवा एक लिमिटेड प्रमाणावर तो पालखी सोहळा साजरा झालेला होता. यावर्षी फुल फ्लेज पालखी सोहळा साजरा होणार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी येण्याची शक्यता लक्षात घेता विविध उपाययोजना पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलाने केलेल्या होत्या. त्यामध्ये पहिली तर उपाययोजना ही केलेली होती की दरवर्षी रस्ते, शहरातले छोटे छोटे रस्ते आहेत आळंदी आणि देहूमध्ये, त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये हॉकर्स बसत होते, वेगवेगळे विक्रेते. तर त्यांना आपण यावर्षी बॅन केल्यामुळं जे वारकरी मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणारे लोक यांना मोठ्या प्रमाणामध्ये रिलीफ मिळाली आणि सहजरित्या मुवमेंट यावर्षी आळंदीमध्ये आणि देहूमध्ये त्यांची झालेली आहे. त्याचप्रमाणे पालखी ज्या शहराबाहेर आळंदी आणि देहूबाहेर येणार होत्या त्यांनासुद्धा ते सुकर झालं होतं. यावेळेला पालखी ज्या ज्या वेळेस असते त्या त्यावेळेस विविध प्रकारचे गुन्हे करणारे लोकसुद्धा शहरामध्ये येत असतात, कारण गर्दीचा फायदा घेऊन ते चेन स्नॅचिंग, मोबाईल चोरी किंवा इतर पिक पॉकेटिंग करणारे गुन्हेगारसुद्धा येत असतात. तर आपल्याकडे यासाठी वेगवेगळे पथक नेमलेले होते. जसं आज एक वर्तमानपत्रामध्ये फोटो आलेला आहे, वारकऱ्यांच्या वेशामध्ये सुद्धा पोलीस कर्मचारी आणि अधिकारी दरवर्षीच ठेवतात, यावर्षी ठेवलेले होते. तर याच्यामध्ये आमच्या युनिट 1 गुन्हे शाखेचे ज्ञानेश्वर काटकर, त्यानंतर युनिट 3चे शंकरराव बाबर, दिघी पोलीस स्टेशनचे दिलीप शिंदे, गुंडा पथकाचे हरीश माने, विजय जगदाळे, गिरीश चामले, सहाय्यक महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडे, उबाळे आणि गुन्हे शाखा युनिट 1 आणि 3 कडील स्टाफ या सगळ्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. 22 तारखेला म्हणजे कालच दिघी पोलीस स्टेशनच्या लोकांनी 26 पुरुष आणि 11 महिला या संशयित ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यांच्याकडे इंट्रॉगेशन केलं असता त्यांच्याकडून 2.5 लाखाचे सोन्याचे दागिने, मोबाईल असं हस्तगत करण्यामध्ये ह्या टीमला यश मिळालेलं आहे. मुख्यत्वे यामध्ये जे लोक आलेले होते ते अहमदनगर, बीड, औरंगाबाद, सोलापूर आणि काही लोक राजस्थान याच्यामधून आलेले हे आरोपी आपण अटक करून त्यांच्याकडे चौकशी करून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही एक चांगली आणि वेगळी कारवाई मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळं पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे.